आज मी तुमच्यासोबत प्रसादाची लापशी कशी बनवायची ती रेसिपी शेअर करणार आहे. यासाठी मी कढईमध्ये 2 वाटी लापशीचा रवा घेतलेला आहे. त्यानंतर वरतून अर्धा चमचा मी तेल घालून घेतलं आणि रवा छान कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. छान लालसर होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच मी गॅसवर कुकर ठेवला. कुकरमध्ये 4 ते 5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर इथे मी 1 वाटी गूळ ॲड केलेला आहे. तुम्ही गूळ पावडरचा वापर देखील इथं करू शकता. त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्या आणि वरतून मी लगेचच लापशीचा रवा टाकून घ्यायला सुरुवात केली. व्यवस्थित रवा कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित पुन्हा हलवून घ्या आणि वरतून मी अर्धा चमचा परत तेल घातलेलं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर वरतून लगेचच खोबऱ्याचे काप मी इथं घातलेले आहे. त्यानंतर काजू, बदाम, मनुके तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील तुम्ही ते घालू शकता. त्यानंतर मी इथे वरतून आणखी 1 वाटी पाणी घातलं. मला जरा थोडं पाणी कमी झाल्यासारखं वाटलं म्हणून मी वरतून थोडंसं पुन्हा घालून घेतलं आणि लगेचच कुकरचं झाकण लावून घेतलं आणि आता कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे बारीक गॅसवर. त्यानंतर शिट्ट्या करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता लापशी इथे कशी छान शिजलेली आहे, छान कलर आलेला आहे आणि कुकरला जर आपण लापशी शिजवली तर ती छान मऊ अशी शिजते. त्यानंतर मी कढईमध्ये लापशी काढून घेतली आणि वरतून 4 ते 5 चमचे साखर घालून घेतली. त्यानंतर वरतून अर्धा चमचा विलायची पूड, अर्धा चमचा जायफळ पूड मी घालून घेतली. त्याने आणखी चव येते छान लापशीला. त्यानंतर व्यवस्थित पुन्हा मी सगळे एकजीव करून घेतला आणि छान परतून परतून घेतलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तुम्हीही नक्की एकदा अशा प्रकारे लापशी बनवून बघा, छान बनते. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.